नमस्कार, मी विजया. kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण भरपूर केस गळतात त्यावर उपाय म्हणून किंवा रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असेल किंवा बाळंतपणी बाळंतिणीच्या भरपूर दूध येण्यासाठी, शिवाय हाडं मजबूत राहण्यासाठी अशा अनेक गोष्टींसाठी आपण आज हे अळीवाचे लाडू करणार आहोत. अळीवाच्या लाडवाला काही ठिकाणी हलीमसुद्धा म्हणतात. तर चला वेळ न दवडता आपण बघूया. तर हे साहित्य आहे, हे आहे अळीव. हे असे सब्जासारखे असतात, फक्त लाल कलरचे असतात. ते पाण्यात टाकल्यावर फुगतातसुद्धा. तर अशा प्रकारचे अळीव अनेक रोगांवर उपयुक्त आहेत. तसेच हे सुकं खोबरं मी घेतलेलं आहे आणि सुकं खोबरं दीड वाटी घेतलं आहे, तसंच एक वाटी गूळ घेतला आहे आणि हे ड्रायफ्रूट घेतलेत. त्याच्यामध्ये मनुका, काजूगर आणि हे खरबुसाच्या बिया आहेत, ते आपण आवडीप्रमाणे घ्यायचं आहे. नंतर हे तीळ घेतलेत, एक चमचा तीळ आहे आणि एक चमचा वेलची जायफळची पूड आहे. हे सगळं आपल्याला ह्या लाडवांसाठी आवश्यक आहे. गॅसवर एक कढई ठेवायची, त्याच्यात अर्धा चमचा फक्त तूप टाकायचं आहे आणि त्या तुपामध्ये आपल्याला अळीव भाजायचे आहेत. मी अर्धा वाटी अळीव घेतलेत, म्हणजेच ते एकूण पन्नास ग्रॅम अळीव आहेत आणि ते भाजायला टाकायचे आहेत. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे. लाडू पूर्ण बनेपर्यंत म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला भाजायचे आहेत अळीव. अळीव तडतडायला लागले की समजायचं भाजले गेलेत. अळीव भाजायला जास्त वेळ लागत नाही. हे पहा, अशा प्रकारे अळीव भाजलेले आहेत. आता ते एका वाटीत काढून ठेवलेले आहेत आणि त्याच्यात साधं पाणी टाकायचं. काही लोक नारळाचं पाणी टाकतात, पण नारळाच्या पाण्यामुळे लवकरच अळीवाचे लाडू खराब होतात, त्यामुळे साधं पाणीच टाकायचं आहे. आपल्याला हे एक महिना टिकणारे लाडू बनवायचे आहेत. हे पहा, लगेचच फुगतात. पण हे बाजूला ठेवून आता आपल्याला सारख्याच कढईत दुसरा एक अर्धा चमचा तूप टाकायचं आहे आणि ह्या तुपामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट टाकायचे आहे, जे मी मगाशी घेतले होते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट काय पाहिजे असतील तर घेऊ शकता. आणि ते भाजायचे, साधारण लालसर होईपर्यंत भाजायचे, त्याला जास्त वेळ लागत नाही.
आता ड्रायफ्रूट भाजून झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये दीड वाटी आपण सुकं खोबरं टाकायचं आहे. तुम्ही सुकं खोबरं किसून घेऊ शकता किंवा मिक्सरला लावूनसुद्धा घेऊ शकता. अशा प्रकारे आपण खोबरं भाजायचं आहे. साधारण लालसर खोबरं होईपर्यंत भाजायचं आहे. आता ह्याचे बरेचसे फायदे तुम्हाला मगाशी सांगितलेलेच आहेत, त्यानुसार तुम्हाला अशा पद्धतीचे जर लाडू केलेत तर ते महिनाभर छान राहतात आणि शिवाय आपल्याला खातानासुद्धा त्याची चव खूप छान लागते. खोबरं परतून झाल्यानंतर आता आपल्याला एक वाटी गूळ टाकायचा आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर जास्त गूळ टाकलं तरी चालेल, पण एक वाटी हे प्रमाण अगदी योग्य आहे. आता गूळ थोडासा खोबऱ्यामध्ये मिक्स झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आता सगळं आपल्याला जे हळीव आहे ते टाकून द्यायचं आहे. बघा छानपैकी असं फुगलं आहे आणि आता तो आपल्याला त्याच्यात टाकून छानपैकी असा परतवायचा आहे. आता गुळाचा पाक होईल आणि तो पाक पूर्ण जे आपण जिन्नस टाकलेले आहेत त्या जिन पूर्ण जिन्नसाला लागेल, त्यामुळे आपल्याला त्याचे छानपैकी असे लाडूसुद्धा बनवता येतील. आता हिवाळा चालूच आहेत, हिवाळ्यात हे सगळे उष्ण वस्तू असतात, त्या खाण्यासाठी खूपच शरीराला लाभदायक असतात आणि हे लाडू तुम्ही करून पहाच. मी हे लाडू करतेच आहे, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोचतील आणि तुमचा एक लाईक माझ्यासाठी प्रोत्साहन असेल, माझ्या नवनवीन रेसिपीज करायला मला उत्साह येईल. आपले सगळे जिन्नस आहेत ते छानपैकी मिक्स झालेले आहेत आणि आता ह्याच्यामध्ये जायफळ आणि वेलचीची पूड टाकायची. जायफळ यासाठी की जायफळामुळे शांत झोप लागते, म्हणजे जायफळचा पण खूप हा फायदा आहे. शांत झोप लागण्यासाठी जायफळाचा उपयोग करतात आणि म्हणूनच जायफळ टाकणे फार महत्त्वाचं आहे, म्हणून ह्याच्यात वेलचीबरोबर जायफळ टाका. हे सगळं छान परतल्या गेलं आहे आता आणि आता ह्याच्यावर दोन मिनटं फक्त झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून एक वाफ काढायची आहे त्याला. हे पहा, अशा प्रकारे झाकण ठेवून वाफ काढलेली आहे आणि आता आपल्याला बघायचं आहे की ह्याची गोळी होते की नाही आहे, कारण गोळी झाली तरच ते लाडू होणार आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपण एक छोटंसं हातात गोळी करायची हाताने आणि छानपैकी गोळी होते आहे. ह्याचा अर्थ व्यवस्थित आपले लाडू होणार आहेत. आपण हे भांडं गॅसपासून बाजूला केलं आणि ते थंड केलेलं आहे. थंड पण झाले तरी ह्याचे छान लाडू वळतात. हे पहा, अशा प्रकारे लाडू झालेले आहेत. फार मोठे याचे लाडू करायचे नाहीत, छोटेच करायचे आणि ते दिवसाला एक एक रोज खाल्ला तरी त्याचा फार मोठा उपयोग होतो. हे पहा, मी परत करून दाखवते. अशा प्रकारे लाडू आपल्याला करायचे आहेत. हे पहा, हे लाडू अगदी सहज होतात, ह्याला काही त्रास होत नाही. अशा प्रकारे आपण सगळे लाडू केलेले आहेत आणि तुम्ही माझी पूर्ण रेसिपी पाहिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.